नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महा टीईटी परीक्षा या ठिकाणी मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम खालीलपैकी कोणते आहे? बघा मनुष्य या ठिकाणी शब्द आहे तर भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मनुष्यत्व या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला पुल्लिंग शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला पुल्लिंग शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील झरा या ठिकाणी पुल्लिंग शब्द या ठिकाणी असेल. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पाणीग्रहण या ठिकाणी बघा शब्द आहे, समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. पाणीग्रहण या शब्द या ठिकाणी समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे, पाणीग्रहण. बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील विवाह या ठिकाणी योग्य समानार्थी असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा नम्रता या ठिकाणी शब्द आहे तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील उद्धटपणा या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी असलेला आपला शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक 5 बघा, लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय. लोखंडाचे चणे खाणे वाक्य या ठिकाणी बघा प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय, लोखंडाचे चणे खाणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील भरपूर परिश्रम होणे घेणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, कृतज्ञ म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा कृतज्ञ म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील केलेले उपकार जाणणारा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील हरणांचा कळप असतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, शुद्ध लेखन दृष्ट्या या ठिकाणी अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा शुद्ध लेखन दृष्ट्या या ठिकाणी अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी साप्ताहिक या ठिकाणी अचूक या ठिकाणी असलेला आपला शब्द राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, दगड बिगड हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा दगड बिगड या ठिकाणी शब्द आहे तर हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी हा शब्द आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील अभ्यस्त शब्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, या ठिकाणी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा पित्राज्ञा, बघा या ठिकाणी शब्द आहे योग्य विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य विग्रह असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, गुरु हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा गुरु या ठिकाणी शब्द आहे, तर गुरु हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील गुरु हा शब्द तत्सम शब्द या प्रकारचा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी बघा आईसारखी आईच, बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द या ठिकाणी आपल्याला बघा अलंकारिक या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. आईसारखी आईच, बघा या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अलंकार राहील? बघा अनन्वय अलंकार या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा समास या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा दररोज या ठिकाणी शब्द आहे, तर दररोज हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे? दररोज. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, आई वडिलांचा मान राखावा हे वाक्य आहे. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आई वडिलांचा मान राखावा विद्यार्थी वाक्य या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजाने राजवाडा बांधला वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा. बघा राजाने राजवाडा बांधला वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमीच उशिरा येतो या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा. तो नेहमीच उशिरा येतो, बघा तो नेहमीच उशिरा येतो म्हणजे रीतिवर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी दर्शक सर्वनाम आपल्याला ओळखा, दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. दर्शक सर्वनाम हा या ठिकाणी दर्शक सर्वनाम या ठिकाणी असलेला या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, वात्सल्य हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा वात्सल्य हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? वात्सल्य. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील भाववाचक नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, पुढील या ठिकाणी म्हण आहे, म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. इकडे आ इकडे आड तिकडे विहीर म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दोन्हीकडून बघा सारख्याच अडचणी येणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, तू मुंबईला जाणार की नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तू मुंबईला जाणार की नाही वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो प्रश्नार्थक वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नास्तिक या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा नास्तिक या ठिकाणी शब्द आहे, पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी समास आहे नास्तिक? बघा नास्तिकचा बघा नत्र बहुविग्रही समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, प्रतिकूल या ठिकाणी अचूक या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, सर्वनामाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा सर्वनामाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 6 आहे सर्वनामाचे एकूण मुख्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संधी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. बघा पुनर्जन्म, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पुनर्जन्म या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, कुत्र्या, बघा या ठिकाणी बघा नामाचं बघा सामान्य रूप खालीलपैकी कोणतं राहील? कुत्र्या सामान्य रूप खालीलपैकी कोणता असेल? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कुत्री या ठिकाणी आपल्या ठिकाणी सामान्य रूप असेल. प्रश्न क्रमांक 26 बघा, पुढील वाक्याचा काळ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्य बघा, तो मुलगा खेळत असेल वाक्य आहे, तो मुलगा खेळत असेल वाक्य आहे, कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा तो मुलगा खेळत असेल अपूर्ण भविष्य काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संबोधन दर्शविताना पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? संबोधन दर्शविताना पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? संबोधन दर्शविताना बघा स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा नकली समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे नकली. बघा यापैकी नाही या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विरुद्ध अर्थी मानवी, बघा मानवीचा विरुद्ध अर्थ शब्द या ठिकाणी बघा अमानवी म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील, मानवीच्या विरुद्ध अमानवी. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षेम या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा क्षेम. बघा क्षेम म्हणजे विद्यार्थी मित्रांनो कल्याण या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगार या शब्दाचा विरुद्ध या ठिकाणी बघा समानार्थी शब्द आहे अंगार, या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? अंगार. बघा अंगार म्हणजे बघा अग्नी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा आकाश या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे आकाश. आकाशचा बघा तारांगण या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निशाणात हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारे बघा निशाणात समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे निशाणात.
बघा निशानात म्हणजे बघा चंद्र या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द आपल्याला सांगायचा आहे. आरंभ बघा आरंभ शेवट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आयात या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा आयात करणे, निर्यात करणे, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपमान या ठिकाणी बघा शब्द आहे अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द आपल्याला सांगायचा. बघा अपमान, बघा अपमानचा सन्मान या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा काळ आणि वेळेचे अवधान राखून त्याप्रमाणे वागणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा प्रसंगावधानी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही असे खाली बघा ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना अनुपमेय या ठिकाणी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9 बघा, ज्याने खूप काही श्रवण केले आहे त्यामुळे त्याला खूप काही माहिती आहे असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याने खूप काही श्रवण केलेलं आहे त्यामुळे त्याला खूप काही माहिती आहे त्यांना या ठिकाणी बहुश्रुत त्यांना असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 10 बघा, वृषभ या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा वृषभ, बघा वृषभ म्हणजे बैल या ठिकाणी योग्य आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी म्हण बघा, कोल्हा काकडीला राजी म्हण आहे, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कोल्हा काकडीला राजी. शूद्र माणसे बघा क्षुल्लक लाभाला या ठिकाणी भासळतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगाय, डोळ्याचे पारणे फिटणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, नेत्रसुख घेऊन समाधान होणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचावर धारण बसणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा पाचावर धारण बसणे, बघा पाचावर धारण बसणे म्हणजे अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा गौंड बंगाल अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा बघा ऑप्शन क्रमांक बघा दुसऱ्यांना आकलन न होणारे ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हकीकत बघा हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हकीकत पोशाख खाना हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत?
तर विद्यार्थी हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहे, होता, गेला हे सर्व शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर हे सर्व शब्द विद्यार्थी क्रियापद या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचे. भाववाचक नाम तर मोठेपणा या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला होता हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य? बघा, मी चित्रपट पाहिला होता. बघा, मी चित्रपट पाहिला होता हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा, क्रियापदावरून कोणता बोध होतो आपल्याला सांगायचा आहे. हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे याच्यामधून पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा बोध होतो? हे ऐऱ्या गबाळ्याचे काम नव्हे योग्यता या ठिकाणी याच्यामधून बोध होतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, तेवढी राहिलेले 5 वाक्य पूर्ण कर बरं हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा, तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.